सबस्क्राईब या बटनावर क्लिक करून मोफत वर्गणीदार होऊ शकता. घंटा या चिन्हावर क्लिक करून वेळोवेळी नवीन आलेले व्हिडिओ पाहू शकता. धन्यवाद.
नमस्कार बंधू आणि भगिनींनो, आपल्या चॅनलवर कुळाविषयी किंवा वारसा नोंदीविषयी भरपूर व्हिडिओ आहेत. तर ते व्हिडिओ काही शेतकरी न बघता अनेक प्रश्न विचारतात किंवा कमेंट बॉक्समध्ये विचारलं जातं. तर कृपा करून आपले जे व्हिडिओ आहेत तर व्हिडिओ कायदेविषयक जे आहेत तर ते सर्च करा आणि त्यानंतरच आपला जो प्रश्न आहे तो प्रश्न विचारला तर चालेल. आता बऱ्याच लोकांनी आपल्या आजोबाचं नाव सातबाऱ्यावर नाही अशी तक्रार त्यांची असायची, तसेच वडिलांचं नाव सातबाऱ्यावर नाही असं त्यांचं तक्रार असायची. तर ही जी तक्रार आहे तर ते काही प्रमाणात सोडवण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे. तरीसुद्धा अजून काही ज्या अडचणी असतील तर त्यांच्यासाठी हा एक व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर आपल्या चॅनलवर कोणी नवीन आलेले असतील तर त्यांनी सबस्क्राईब करावं आणि आपल्या चॅनलवर भरपूर असे कायदेविषयक व्हिडिओ अपलोड केलेले आहेत तर त्यांनी ते बघावेत आणि जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत शेअर करावेत. तर ज्यांचे वडिलांचं नाव सातबाऱ्यावर नसेल तर त्यावेळी अपाक किंवा युकुम्या ह्या ज्या दोन गोष्टी आहेत, तर हे जे दोन कायदे आहेत तर ह्या दोन कायद्यांच्या मुळे त्यांची नावं राहून गेलेले आहेत किंवा तलाट्याच्या नजरचुकीने परत अज्ञान पालन करता असतो त्याचंच नाव राहून गेलेलं असतं किंवा युकुमी असतो एकत्र कुटुंब मॅनेजर त्याचं नाव सातबाऱ्यावर राहून गेलेलं असतं. तर अशावेळी इतर वारसांची त्यांनी नोंद न घातलेली असते किंवा जाणून बुजून टाळलेलं असतं. तर अशावेळी प्रत्येकाने आपला हक्क सावधगिरीने बाळगला पाहिजे आणि ते ज्या नोंदी आहेत त्या नोंदी त्यांना आतासुद्धा करता येतात. ज्यांचं अपाक लागलेलं असेल तर त्यांनी काही जमिनी जर विकलेल्या असतील तर त्या जमिनीविषयी जे नियम आहेत ते नियम याच्यामध्ये तुम्हाला पाहायला मिळतील. तर तुमचे अपाकाचे जे प्रश्न असतील तर ते आज थोडक्यात आपण बघणार आहोत. तर पहिल्यांदा तुमचं शाळा सोडल्याचा दाखला असेल किंवा वडिलांची शाळा सोडल्याचा दाखला असेल किंवा इतर ज्या कायदेविषयक काही गोष्टी जरी सापडत असतील तर त्या गोष्टी मुळे तुम्हाला सिद्ध करता येते किंवा ग्रामपंचायतचा दाखला असेल किंवा असं कोणतीही सरकारी कागदपत्र जर असेल ओळखीचा पुरावा सिद्ध करणारं तर त्या पुराव्याच्या आधारे तुम्ही <clears throat> ते आजोबांचे वंशज आहात, तर हे सिद्ध करू शकता. आणि हे सिद्ध केल्यानंतर तुम्हाला वारसा हक्क मिळतो आणि तुमची तेथे नोंद केली जाते. आणि काही लोकांचा असाही प्रॉब्लेम झालेला आहे की ज्यांनी अपाक जी व्यक्ती असते तर ती अपाक अज्ञान पालक करता एकत्र कुटुंब मॅनेजर असतं, त्यांनी ती जमीन विकलेली असते आणि विकल्यानंतर जे मोठे प्रॉब्लेम होतात तर ते प्रॉब्लेम कशा पद्धतीने होतात, ते मोठे प्रॉब्लेम असतात. तर जी व्यक्ती खरेदी करते तर ती खरेदी व्यक्ती जर पूर्णपणे खरेदी खत केलेले असेल आणि खरेदी खत केल्यानंतर जे अपाक अज्ञान पालक करता असेल तर त्याच्या हिश्श्याची जमीन त्याला मिळू शकते. आणि जे वरचं जे खरेदी खत असेल तर त्याविषयी जे सविस्तर माहिती मी नंतरच्या भागात देणार आहे. परंतु आता जे ज्यांच्या वडिलांच्या नावावर नसेल किंवा स्वतःच्या नावावर नसेल त्यांच्या, तर आजोबाच्या नावावर जर नसेल तर अपाकाच्या नियमानुसार तुम्ही तलाट्याकडे जाऊन, मंडल अधिकाऱ्याकडे जाऊन तुम्ही तुमच्या नोंदी घालू शकता आणि तुम्हाला योग्य तो न्याय मिळू शकतो. आणि जर खरेदी खत केलेलं असेल तर त्याविषयी जे काही नियम आहेत ते नियम मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ आवडला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत पोचवायला विसरू नका. धन्यवाद.